राजकीय पक्षाचे दोन गट, या दोन गटांमध्ये न्यायालयात सुरू असलेला राडा या गोष्टी महाराष्ट्राला नवीन नाहीत. मागचे 1.5 वर्ष आरोप प्रत्यारोप, कायदेशीर डावपेच अशा अनेक गोष्टी आपण बघत आलोय. पण मंगळवारी 9 जानेवारीला एका पक्षाच्या दोन गटांमध्ये रस्त्यावर राडा झाला. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांच्या मागं धावत होते, तोडफोड करत होते आणि आपापल्या नेत्यांवर टीका करत होते. हे सगळं घडत होतं मुंबईत आणि केंद्रस्थानी असलेला पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष महेश जाधव यांनी राज ठाकरेंचे पुत्र आणि मनसेच्या विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्यावर मारहाण केल्याचे आरोप केले आणि मनसेच्या दोन गटांमध्ये राडा झाला. पण नेमकं काय घडलं? अमित ठाकरेंवर काय आरोप करण्यात आलेत? आरोप करणारे महेश जाधव आहेत कोण? सगळं प्रकरण विस्तृतपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. मनसेचे उपाध्यक्ष महेश जाधव यांनी फेसबुक लाईव्ह केलं. या लाईव्ह वेळी त्यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला जखमा झाल्या होत्या. लाईव्हमध्ये ते म्हणाले, आता राजगडमध्ये मी कामगारांची साईड घेतली म्हणून अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला. हे ठाकरे आहेत की गुंड आहेत? अमित ठाकरेला गरीब कामगारांचा तळतळाट लागेल. हा अमित ठाकरे म्हणजे दलाल आहे, हा राज ठाकरे म्हणजे दलाल आहे. राज ठाकरेंनी हा दलालीचा पक्ष उघडला आहे. त्याचा पोरगा दलाली गोळा करतो, खंडणीखोर. माझ्यावर हल्ला केला, मला मारायचा प्रयत्न केला, माझा जीव गेला तर याला जबाबदार राज ठाकरे आणि त्याचा पोरगा अमित ठाकरे असेल. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे गोळा करायचे, कामगारांना देशोधडीला लावायचं, हे धंदे करतो राज ठाकरे आणि अमित ठाकरे. मला बोलवून कामगारांच्या समोर मारले आज, कामगारांची बाजू घेतली म्हणून मला मारलं. माझ्यावर हल्ला झाल्यावर मी राज ठाकरेंना 3 कॉल केले, पण त्यांनी कॉल उचलले नाहीत. माझ्यावर जीवे मारण्यासाठी हल्ला केला. कुणासाठी? तर विनय अग्रवाल. परप्रांतीय कॉन्ट्रॅक्टरसाठी माझ्यावर हल्ला केला. भाषणात मराठी माणसाची बाजू घ्यायची आणि कामगारांना देशोधडीला लावायचं. 20 वर्ष राज ठाकरेंसोबत काम केले, फक्त आणि फक्त खंडणी गोळा करण्यासाठी हा पक्ष आहे. 2 फेसबुक लाईव्ह करत महेश जाधव यांनी अमित ठाकरेंवर राजगड कार्यालयात बसून खंडणी गोळा करतात, विनय अग्रवाल या कॉन्ट्रॅक्टरसाठी त्यांनी मराठी कामगारांचं नुकसान केले असे आरोप केले. सोबतच आपण पक्षाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. राजगड कार्यालयात काही माथाडी कामगारांसोबत गेलो तेव्हा अमित ठाकरेंनी आपलं म्हणणं ऐकून न घेता शिवीगाळ केली आणि अवजड वस्तूंना मारहाण केली, ज्यात आपल्याला 6 टाके पडले असा आरोपही जाधव यांनी केला. पण या आरोपांनंतर चर्चेत आलेले महेश जाधव नेमके आहेत कोण? तर मनसेत कामगार प्रश्नांसाठी लढणारं नाव म्हणून महेश जाधव प्रसिद्ध आहेत. अनेक वर्षांपासून त्यांच्याकडे मनसेच्या कामगार विभागाची जबाबदारी आहे. मनसेनं त्यांना काही वर्षांपूर्वीच राज्य उपाध्यक्षपदाची धुरा देखील दिली होती. मुंबई, नवी मुंबई भागातल्या कामगारांमध्ये महेश जाधव लोकप्रिय आहेत.
मराठी कामगार सेना या संघटनेचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. काही वर्षांपूर्वीच मराठी कामगार सेना ही संघटना मनसेसोबत संलग्न झाली होती. महेश जाधव यांनी फेसबुकवरून केलेले आरोप गाजायला लागल्यानंतर मनसेकडून काय भूमिका घेण्यात येते याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. मनसेच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून एक पत्र पोस्ट करण्यात आलं, ज्यात सांगण्यात आलं की पक्षाध्यक्ष राज ठाकरेंच्या आदेशानुसार मराठी कामगार सेना या संघटनेची आणि संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे. मराठी कामगार संघटनेचा आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा मनसेशी काहीही संबंध नाही. त्यानंतर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी अमित ठाकरे यांच्यावरचे आरोप खोटे आहेत आणि जर महेश जाधव यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार करावी असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी माध्यमांशी बोलताना महेश जाधव यांच्यावरच आरोप केले. ते म्हणाले, महेश जाधव यांच्या संदर्भात अनेक तक्रारी कामगारांकडून आल्या होत्या. मराठी कामगार सेनेच्या नावाखाली त्यांनी खंडणी मागितली अशी पत्रही काही बिल्डर्स आणि व्यावसायिक यांच्यामार्फत राजगड कार्यालयात पोहोचली होती. त्यांना राजगडावर कामगारांच्या मागणीवरूनच बोलवलं होतं. अमित ठाकरेंशी बोलताना ते आक्रमक झाले, तेव्हा कामगारांनी त्यांच्यावर हल्ला केला. तेव्हा अमित ठाकरे मध्ये पडले आणि जाधव यांना कामगारांपासून वाचवलं. कामगारांमध्येच दोन गट पडले आहेत. त्यातल्या एका गटानं जाधव यांनी 7 महिने आमचा प्रश्न रेंगाळत ठेवल्याची तक्रार अमित ठाकरेंकडे केली होती. पण या सगळ्या घडामोडी नेमक्या कुठल्या प्रकरणावरून घडल्या? तर कळंबोली स्टील मार्केटमधल्या माथाडी कामगारांचा प्रश्न मागच्या काही महिन्यांपासून चर्चेत आहे. स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कंपनीत असलेल्या ताराचंद लॉजिस्टिककडून पिळवणूक केली जाते, त्याच्यामुळे 17,000ची वॅगिन फक्त 1700 रुपये मिळत आहे असा आरोप या कामगारांनी केला होता. त्या संदर्भात न्याय मिळण्यासाठी या कामगारांनी महेश जाधव यांच्या मराठी कामगार सेनेकडे दाद मागितली. याच संदर्भात महेश जाधव यांनी आंदोलनही केलं होतं. कामगारांच्या म्हणण्यानुसार कंपनीच्या विनय अग्रवाल यांनी महेश जाधव यांना कामगार संघटना आणि मालकांच्या बैठकीला उपस्थित राहू नको असं सांगितलं होतं. त्यानंतर मनसे पक्षानं महेश जाधव यांना प्रत्येक नेत्याला प्रभाग वाटून दिले आहेत, ही कंपनी तुझ्या प्रभागात येत नाही मग तू कशाला लक्ष घालतोय अशी विचारणा केल्याचा आरोपही कामगारांनी केला. महेश जाधव यांच्यासोबत असलेल्या माथाडी कामगारांनी राजगड कार्यालयात अमित ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महेश जाधव यांना मारहाण केली आणि आम्हालाही दगडविटांनी मारलं असा आरोप केला. हे सगळं घडल्यानंतर मनसेच्या दोन गटात राडा झाला. अमित ठाकरेंच्या समर्थकांनी कामोठेमधलं महेश जाधव यांचं कार्यालय फोडलं, तर महेश जाधव खारघरमध्ये ज्या रुग्णालयात दाखल आहेत तिथं मनसे कार्यकर्ते आणि माथाडी कामगार यांच्यात जोरदार राडा झाला, ज्यात माथाडी कामगारांनी मनसे कार्यकर्त्यांना हॉस्पिटलच्या आवारातून पळवून लावलं अशा बातम्याही प्रदर्शित झाल्या. या सगळ्यात एक कॉल रेकॉर्डिंगही व्हायरल झालं, जे अमित ठाकरे आणि महेश जाधव यांच्यातलं असल्याचा दावा करण्यात आला. या रेकॉर्डिंगमध्ये महेश जाधव हे ताराचंदचा विषय अमित ठाकरेंकडे मांडत आहेत, तर अमित ठाकरे त्यांना राजगड कार्यालयात बोलवत आहेत आणि बोलण्याच्या शेवटी अमित ठाकरे जाधव यांचा राजीनामा मागतायत असा दावा करण्यात येतोय.
पण या सगळ्या राड्यामुळे मनसे विरुद्ध मनसे अशी परिस्थिती निर्माण झाल्याची आणि कामगार संघटनेत फूट पडल्याची चर्चा आहे. आता मनसेनं माथाडी कामगारांची नवी कार्यकारिणी जाहीर केली असली तरी राज ठाकरे यावर काय भूमिका घेणार आणि कामगारांचा प्रश्न नेमका कोण सोडवणार हा मनसेतल्या दुफळीपेक्षाही मोठा प्रश्न आहे. याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.